नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्र शेतकरी पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. अखेर 5 दिवसाच्या आतमध्ये पैसे जे आहेत ते खात्यामध्ये वितरणाची शक्यता वर्तवली जात आहे. संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. आपण पाहत आहात Yojanacorner यूट्यूब चॅनल. आपल्या Yojanacorner यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आणि जे काय मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. गेल्या काही महिने, अनेक महिन्यापासून महाराष्ट्र शेतकरी पीक विम्याची रकमेची प्रतीक्षा करत आहेत आणि नुकसान भरपाई असो का पीक विमा असो याच्या प्रतीक्षेत आहेत. आता नुकसान भरपाई जी आहे, नुकसान भरपाईचे पैसे पडलेले आहेत. तुम्हाला जर स्टेटस चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता कशा पद्धतीने चेक करायचं. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू होणार आहे आणि अर्थसंकल्प अधिवेशनात पीक विम्याचा जो मुद्दा होता तो पण मांडला गेलेला होता आणि सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुरू झालता तेव्हाच त्यामध्ये सुद्धा पीक विम्याचा एक प्रश्न उपस्थित केला होता. आता पीक जे कॅल्क्युलेशन जी पारदर्शकता म्हणजेच काय तर किती टक्के मिळणार हे पण पाहण्याजोगं आहे, कारण की अनेक दिवसापासून शेतकरी बांधव प्रतीक्षित आहेत त्या पीक विम्याच्या हप्त्या संदर्भात. मित्रांनो, आता पहा, खाली स्क्रोल केल्याच्या नंतर आपण पाहू शकता की पीक विमा कंपन्याकडून जे कॅल्क्युलेशन आहे ते झाल्याचे सांगण्यात येत आहे. म्हणजे किती टक्के पीक विमा येणार या संदर्भात थोडीशी उदाहरणार्थ आणि शक्यता म्हणजे बीड जिल्ह्याला आपण रक्कम पाहू शकता, नांदेड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, अशा पद्धतीने हे 2-3 जिल्ह्याची रक्कम इथे साधारण देण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने ही रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता 5 दिवसाच्या आत जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुन्हा एकदा आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता, बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहिजे असेल तर बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.